आजचे विचारधन. जगात अनेक संकट निर्माण होतात. निर्माण झालेली संकट अनेकदा दूर होत नाहीत. त्याचं एक अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. सज्जन माणसाजवळ ती संकट दूर करण्याची इच्छा असूनही सामर्थ्य नसतं आणि समर्थ माणसाजवळ ती संकट दूर करण्याचं सामर्थ्य असूनही इच्छा नसते. एकामध्ये विनाशक अपंगता असते तर एकामध्ये विघातक बलवत्ता असते. दोघांचंही जीवन एकांगी आणि अपुरं. दोघांच्याही गुणांचा त्यांना व इतरांना फायदा नाही. सज्जन असूनही सामर्थ्यशील असलेल्या काही व्यक्ती प्रत्येक युगात आणि प्रत्येक देशात जन्माला येतात. शिवाजी महाराज हे अशा व्यक्तींचं अत्यंत उत्तम उदाहरण आहे. रयतेशी वागताना मानवतेचे सर्व सद्गुण आणि जणू काही विश्वातील अवघी सात्विकता त्यांच्या व्यक्तिमत्वात एकवटलेली दिसते. या उलट दुष्टांचा फडसा पाडताना पराक्रमी पुरुषांच्या जीवनातील विविध प्रकारच्या तेजशलाका त्यांच्या एकट्यांच्याच कर्तृत्वातून प्रकट होताना दिसतात. सज्जनांनी समर्थ बनावं व समर्थांनी सज्जन बनावं हा महान संदेश त्यांच्या चरित्रातून आपल्याला मिळतो. डॉ. आ. ह. साळुंखे.